व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज गणपतीचा तिसरा दिवस आहे आणि आत्ता श्रद्धाचा फोन आला. श्रद्धा म्हणजे माझ्या इथेच राहते बिल्डिंगमध्ये खाली. ती तिची मुलगी आहे राधा, तिचे बरेचदा ड्रेस बनवलेत आणि आत्ता कॉम्पिटिशनसाठी ग्रुप डान्स आहे. सोलोसाठी तिने मी शिवलेलाच वापरणार आहे. मागे शिवले होते 2 वर्षापूर्वी. ते म्हणजे छोटा भाऊ आहे राधाला, त्याच्या बारशाला. पण त्यावेळेस तो घागरा मी फोल्ड करून शिवला, तर तो बऱ्याचदा वापरण्यात येते. परत मी मध्ये उसवून करून ते रिपेअर करून दिलं. आत्ता तिचा फोन आला आहे, ते रेंटनी घ्यायला गेले होते पण तिथं भेटत नाही त्यांना हवं तसं. तर साटिनचा घागरा बनवायचा आहे आणि वरती ब्लाऊज बनवायचा आहे. तर कपडा ती पाहते आणि मला पण पाहायला सांगितलं आहे. आता घरात मला आठवतं की पिंक कलरचं काहीतरी मी साटिन मागवलं आहे ह्याच्यासाठी, डान्ससाठी, आणि एक्स्ट्रा कपडा मागवला आहे मी. तर त्याच्यात आहे का बघते, मग सांगते. आज ॲक्च्युली प्लॅन नव्हता काही शिवायचं, कारण उद्या मला जायचं आहे पालघरला, कार्यक्रम आहे, परवा कार्यक्रम आहे, तर लवकर जायचं. पण 3 ड्रेसेस आहेत, अम्ब्रेला आहेत, ब्लाऊज आहे, तर आजच शिवून उद्या सकाळपर्यंत व्हायला पाहिजे, पण मला नाही वाटत होईल, कारण बाकीचे पण कामं आहेत. संध्याकाळी एकीकडे मला आरतीला बोलवलं आहे जेवणासाठी, तर आधी तो कपडा बघते आणि तुम्हाला दाखवते. तो कपडा असा आहे साटिनमध्ये, जपान साटिन बोलतात तो आहे. आणि खूप आत ठेवला होता हा कपाटा, तिकडं सगळं काढलं आहे आणि हा वरती घेतला. हा पूर्ण आहे. I think मला वाटतं 50 एक मीटर कपडा मागवलेला आहे. मला लागणार आहे 40, पण मी 50 मागवलं आहे, कारण कधी कधी इमर्जन्सी जास्त लागतं म्हणून, तर थोडं जास्त आहे त्यामुळे शिवते. आणि एका घागऱ्याला त्यांना 3 मीटर लागेल, अंदाजे 2.75, 2.5, 2.75, 3 असं उंची पकडून 2.75 पकडून चाला. तर 10 एक्स्ट्राच मागवलेले आहे. तर हे शिवून घेते, परत लागलं तर त्यांना विचारलं तर ते बोलतात की मिळेल तुम्हाला कपडा, तर तुम्ही हा ह्याच्यातला वापरू शकता. तर हे ह्याच्यात हे केलं आहे, फोटो पाठवलं आहे तिला, तर तिचा काय रिप्लाय येतो बघते. आणि त्याला लेस पण हवं आहे असं ती म्हणत होती, बघू. मी असंच पाठवलं आहे. तर ते टॉपसाठी विचारते, टॉपसाठी माझ्याकडे नाही आहे. तर हे दोनदा फोटो पाठवलं, बोलून घेतले मी तिच्याशी. त्यानंतर तिने सांगितलं लेस हवं होते, तर हे लेस गोल्डन. तर ती बोलली की हां, हा कपडा त्यांनी टॉपसाठी सिलेक्ट केला, खूप सिम्पल आहे लेस, ही लेस म्हणते. म्हणजे ठीक आहे, तू लेस बघ दुसरी. तर ती बघत आहे अजून, बघूया काय रिप्लाय येतो ते.
तोपर्यंत हे दुसरं जे काढले मी हे काढून ठेवणार आहे आणि ते शिवायला बघते मी. तर तिचा फोन आला, बोलते लेस हेवी सिल्वरमध्ये हवं आहे. तर बऱ्याच आमचं बोलणं झालं. त्यानंतर ही लेस तर हा कपडा फायनल केला. त्याच्यानंतर लेसबद्दल बरंचसं आम्ही डिस्कस केलं. शेवटी हे लेस लावायचं ठरवलं आहे. तर आता ती तो कपडा घेऊन येते, त्यानंतर मी शिलायला बसते. आत्ता वाजलेत 1:30 म्हणजे, आणि तिला यायला मला वाटतं एखादा तास जाईल. हा कपडा आणला आहे, पफवाले बाह्या करायचा, तर खूप सुंदर ह्याची डिझाईन आहे. आत्ता पूर्ण हे सगळं करेपर्यंत मला वाटतं 3 वाजले आणि आज जेवढं जमेल तेवढं मी शिवणार आहे. मध्ये मध्ये तिला छोटीला बोलवणार आहे फिटिंगसाठी. तर आत्ता हे कटिंगला घेते मी सगळ्यात आधी. आधी घागरे शिवणार आहे, ब्लाऊज नंतर शिवणार आहे. तर बघूया कसं कसं जमतं आहे. वेळ खूप कमी आणि डान्सचे आहेत, साटीन आहे आणि हा पण असा कपडा आहे की ह्याला खूप लक्ष देऊन शिवावं लागेल, नंतर पण वापरणार आहे. तर चालेल, आता मी शिवायला घेते आणि पूर्ण ड्रेस झाल्यानंतरच मला वाटतं मी व्हिडिओ चालू करेन. ड्रेस शिवून झालेत, फक्त आता मी दाखवते घ्यायला आले ते. असा हा ब्लाऊज आहे, मी ऑलरेडी तुम्हाला दाखवले होते. आणि अम्ब्रेलामध्ये हा लॉंग असा स्कर्ट आहे, त्याला गोटा जो आहे तो सिल्वरचा लावलेला आहे आणि आत अस्तर आहे, त्याच्यामुळे घेर आहे. आणि मुलींचा आवाज येतो, घ्यायला आलेत. खूप कमी वेळेमध्ये हे शिवून झालेत. हा तिसरा आहे. राधा ते दे, आमच्या राधाचा ब्लाऊज खाली पडला आहे. राधा आले. राधाने काल स्कर्ट घातलं ना की नाही?
घातला ना.
हां, झाला व्यवस्थित.
टॉप तर नाही झालंय पण.
हां, पण काल दुपारी दिल्यावर कसं होणार लगेच? फक्त स्कर्ट बघितलं होतं.
मला काय माहिती.
कलर कसा वाटतो राधा?
हा, कलर मस्त वाटतो आईला.
कलर कसं आईला आणि तुला नक्की?
मला पण. हो.
तर ह्यांचे डान्स आहेत तिघींचे, तिघीसुद्धा आले. तर हा शॉर्ट टॉप आहे आणि खाली जो आहे फुल घेरवाला असा अम्ब्रेला शिवलेला आहे. काय पडलं? फुल पडलं. हां, चला जाऊ दे. तर मी त्यांना फॅन गमी करायला सांगितलं, त्याचा आवाज येतो. हे 3 ड्रेसेस आहेत, तिघींचेही शिवलेत. खूप सुंदर असा लुक आला आहे. आणि ह्याला जो इलॅस्टिक आहे तो मोठा लावला आहे, कारण इथं बेल्ट व्यवस्थित बसलं पाहिजे. गळा आहे, ह्याला पफ स्लीव आहेत आणि मागे
वो भाई डंबल.
असं केलेलं आहे आणि ह्याला लटकन केलेत आणि मागे हुक लावलेले आहेत. साधं सिंपलच शिवलेलं आहे. कोणसा गाणं आहे? कोणसा गाणं आहे राधा? गाणं आहे कोणतं? ए, गाणं कोणतं आहे?
देवकीनंदन.
का कल एकच आहे.
तिघांचं एकच आहे.
फुलं पाकळ्या काढू नको, लोकांना द्यायचं आहे. आमची राधा गडबड करायला लागले. तर हा घेर थोडंसं उंचीमध्ये कमी आणि हा पोटाच्या वरती क्रॉप टॉप असतो तसं शिवलेला आहे. घाईमध्ये काल मला वाटतं तुम्हाला किती वाजता दाखवले आणि आज झालं 1 वाजलेत आणि आज संध्याकाळी डान्स आहे. तर आता त्यांना घालून बघते एकेकांना. ड्रेस
छान झालाय खूप.
हां, गोल गोल फिरा. आमची राधा गोल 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 गोल. हां हां, थांब. हां, छान वाटतोय. किती घ्या असं. हां हां, करा स्टेप.
मिनट रुको, मैं बता देती हूँ. आपने भी तो सीखा है. रुको एक मिनट.
हां,
हाँ, एक सेकंड रुको.
गाना बजता है.
अरे बाबू रुको ना.
कलर कॉम्बिनेशन तो बहुत अच्छा लग रहा है.
एक सेकंड, गाना बजता है.
गोल ए तब तक गोल घूमो आप, किसी का अटकता है क्या देखेंगे. हाँ, मुलींना ड्रेस तिघींनाही व्यवस्थित झाले. थोडंसं कमरेत एकीला लूज वाटत होता, म्हणले आधी डान्सचे स्टेप करून बघा, कारण घेर भरपूर आहे आणि स्टेजवरती डान्स करताना कधीही पायामध्ये अगर तो ड्रेस अटकला तर त्या पडू शकतात, ते पाहायचं असतं मेन. आणि त्याच्यानंतर हे ड्रेसेस नंतरसुद्धा ते वापरतात डान्ससाठी किंवा रेग्युलर कुठल्या कार्यक्रमासाठी ते, तर त्यासाठीसुद्धा ते व्यवस्थित लक्ष देऊन मी शिवते. हाईट पण कमी नाही पडलं पाहिजे आणि एकदम घोळ पण नको पाया त्याला. कमीत कमी 2 वर्ष तर ते ड्रेसेस वापरायला पाहिजे. आत्ता ते फुल लाँग असा हे का घागरा म्हणून वापरते, नंतर शॉर्ट झाला तर तो स्कर्ट म्हणून पण चालतो. पण शक्यतो डान्सच्या अकॉर्डिंग जे ड्रेसेस असतात ते शिवल्यानंतर जेव्हा त्या मुली येतात प्रत्यक्षात, नऊवारी असू दे, घागरे असू दे किंवा पंजाबी ड्रेस असू दे, मी शक्यतो ट्रायल घेते. आत्ता तर बाहेरचे जास्त नसतात. जेव्हा यूट्यूब नव्हतं तेव्हा माझ्याकडे 100 150-150 ड्रेसेस असायचे. आता रेंटने मिळतात. कोविडच्या नंतर ते सिच्युएशन थोडं चेंज झाले. तेव्हा मी शाळेत जायची, प्रत्येक मुलीला मी तो ड्रेस व्यवस्थित वेअर करून बघायचे, आल्यानंतरच मग मी ते ड्रेस त्यांना द्यायची, कारण ते खूप महत्त्वाचं असतं. अगर ड्रेस थोडासुद्धा 19-20 झाला तर लुक पूर्णच जातो आणि डान्सच्या ह्याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन ड्रेसला पण मार्क असतात, असं डिवाईड केलेलं असतं. त्यामुळं ड्रेसला अगर इतकं कोणी 1000 1,500 खर्च करून बनवून घेत असेल तर तो लुकने खूप छान दिसला पाहिजे. प्राईज येणं न येणं ते नंतरचं हे, पण आपल्याकडून जितकं होईल तितकं ते ड्रेसेस सुंदर आणि लुकवाईज खूप छान बनवण्याचा मी प्रयत्न करते. तर तिघींचे ड्रेस मस्त अप्रतिम बनलेत. आता प्राईज कसं येईल बघते, जेव्हा प्राईज येईल तेव्हा शॉर्ट व्हिडिओमध्ये मी सांगेन. तर अशा प्रकारे हे ट्रायल झालं.
वेरी गुड, कोई बात नहीं, मुझे मत देखो, अपना चेंज करो. ब्यूटीफुल, चलो हो गया.
हो गया. हां, कर कर, हां नाही, हां कर, दोन तीनदा कर. स्टेप टाइट करना है क्या?
वो तो गलत बात है.
हाँ
हाँ, इसका थोड़ा सा लग रहा है.
हाँ, एक मिनट, कौन सा भी
नहीं वो गिर नहीं, नहीं पूरे डांस में वो खिसक जा रहा है, मतलब उसको पूरा डांस करना है ना, तो आप है ना जस्ट थोड़ा सा मारो.
खिसक जा रहा है? हाँ ठीक है. ए आपका निकल रहा है क्या नीचे स्कर्ट में? आप देख लो एक बार घूम के ऐसा. हाँ राधा तुझं बघ.
इथं पोटातलं खाली सरकतंय नाही ना? आप एक बार करो, कितना टाईट कर. ठीक आहे, चलो. हां, तर ड्रेस शिवून झाले, त्यांना व्यवस्थित बसले. एकीचं थोडंसं लूज होतं, ते पण फिटिंग केलं आणि व्यवस्थित झाले. 3 ब्लाऊज होते, तिन्हीलाही अस्तर होतं, पफ स्लीव होते. शॉर्ट व्हिडिओ घेतलेला आहे कदाचित मी, तो तुम्हाला दिसेलच. आणि घागरे खूप छान झालेत. आज संध्याकाळीच त्यांचं कॉम्पिटिशन आहे आणि आत्ता मला पालघरला जायचं आहे, एक काम आहे. त्यानंतर एक ठिकाणी भेट द्यायचं आहे, तिथं पूजा आहे, पाया पडून परत यायचं आहे. संध्याकाळी इथं आरती आहे, परत सकाळी 7ला मला जायचं आहे. उद्या दिवसभर मी पालघरला आहे, परत रात्री यायचं आहे. तर अशी माझी गणपतीमध्ये धावपळ चालली आणि गणपती झाल्यानंतर मला कदाचित 2 दिवसासाठी ब्रेक घ्यायचा आहे आणि बाहेर जायचं आहे, असं चाललं आहे. तर जेव्हा जाईन तेव्हा मला वाटतं मी कदाचित व्हिडिओ ते त्यावेळेस शूट करेन की नाही, निवांत जायचा असा विचार करते, मैत्रिणीकडे जायचं आहे. पण जेवढे गणपतीमध्ये ड्रेसेस शिवले सगळे खूप छान झालेत. मला एडिट करायला पण वेळ मिळत नाही, कदाचित गणपतीनंतर पण हे व्हिडिओ येतील. आत्ता वाजलेत बरोबर I think हां किती वाजलेत, हां 1 वाजून 5 मिनिट झालेत. त्या आल्या, ड्रेसेस सगळे घेतले. मला 2ला इथून बस आहे, तिथून मला 2:45ला ट्रेन आहे. तर त्या पद्धतीने मी सगळं मॅनेज केलं. ड्रेसेस खूप सुंदर झालेत. आणि राधाचा I think हां कालचा जो डान्स होता सोलोमध्ये तिला थर्ड प्राईज मिळाला, त्यातला ड्रेस मी शिवला होता. पण त्याचं ते आधीच्या फोटोमध्ये तुम्ही पाहिलं असेल, घागरा होता, म्हणजे परकर पोलकं होतं, परकरला मी फोल्ड केलं होतं, ब्लाऊज थोडं उंची ज्या शिवली होती तिला आत्तासुद्धा इतका छान दिसतोय, म्हणजे पैसे वसूल झाले असं बोलली श्रद्धा. आत्ताचे पण ड्रेस खूप छान झालेत. I think हा टोटल ड्रेस काहीतरी 1200पर्यंत गेला विथ कपडा पण सांगते मी तुम्हाला, माझी शिलाई सगळं मटेरियल माझ्याकडेच होतं ह्याचं. तर ते शिलाई आणि माझं मटेरियल जे घागऱ्याचं होतं ते शिलाई आणि घागऱ्याचं मटेरियल पकडून ते 1000 रुपये झाले होते. आणि कपडा मला वाटतं 200 रुपयाचा असा का तर 1200पर्यंत हे ड्रेसेस बसलेत. तर खूप सुंदर बसलेत, वेळेवरती शिवले. नेहमी माझ्याकडे येणारे कस्टमर आहेत ते. आणि श्रद्धा नेहमी माझ्याकडे ब्लाउजेस शिवते, साड्यांचे फॉल बिडिंग रिपेअरिंग ते असतं. तर मी एक्स्ट्रा चार्जेस कधीच घेत नाही, कोणालाच घेत नाही, तर तिला तर घेतलेच नाही. काल दुपारी ह्यावेळेस कपडा ह्याच्यापेक्षा उशिरा मिळाला, मला वाटलं मी रात्री शिवून होईल, पण बऱ्याच ठिकाणी जायचं होतं. तिने घागरे काल शिवून झाले, आज तिने ब्लाऊज शिवले, सगळं व्यवस्थित झालं. प्लॅन नव्हतं मी सकाळी जाणार होते, ते दुपारी जाते. तर खूप छान वाटतं गणपतीच्या ह्याच्यामध्ये हेही सगळं माझ्याकडून मॅनेज होतं. व्हिडिओ कदाचित लेट येतील कारण मला सणावार गणपतीसाठी इकडे तिकडे जायचं पण आहे, बघूया. पण ड्रेसेस खूप छान आहेत, तुम्ही प्रत्यक्षात पाहिले मुलींना बोलवून करून कसं मी ते ट्रायल घेते, प्रत्यक्षात मी असं घेते कारण डान्समध्ये काही प्रॉब्लेम नाही व्हायला पाहिजे आणि ते डान्सचे ड्रेसेस आहेत ते नंतरही त्यांना वापरण्यात यायला पाहिजे. अशा पद्धतीने मी थोडंसं डोकं लावते. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आणि माझं सगळं लक्ष घड्याळाकडे आहे, तर कारण जायचं आहे. तर चालेल, चला पटपट पटपट आवरते आणि जाऊन येते. तर तुम्हीही गणपती मस्तपैकी साजरा करा, खाण्यावरती कंट्रोल करा. जे मी नाही करत आहे तुम्ही करा, मीही करते. तर चालेल, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.